सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. संगमनेर तालुक्यातील तळेगाव भागातील भाविकांचे श्रद्धास्थान आणि जागरूक देवस्थान असलेला श्री क्षेत्र काकडवाडी येथे महालक्ष्मी देवीच्या मंदिराचा मुख्य दरवाजाचा व गाभाऱ्याचा कडीकोंडा आणि कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास धाडसी चोरी केली आहे. देवीचे 2 चांदीचे मुकुट आणि 51 तोळे वजनाचे मुकुटावरील सोन्याचे पान असा तब्बल 24,94,000 रुपयांचा ऐवज लंपास केलाय. रविवारी रात्रीच्या सुमारास ही खळबळजनक घटना घडली. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा नोंदविण्यात आलाय. सोयाबीन आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत राहता बाजार समितीच्या खरेदी केंद्रावर तालुक्यातील 596 शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेल्या 12,044 क्विंटल सोयाबीनला 5 कोटी 29 लाख रुपयाचे अनुदान मंजूर झाल्याची माहिती पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. केंद्र सरकारने आधारभूत किमतीने सोयाबीन खरेदी करण्याचा निर्णय घेतला होता. त्यासाठी बाजार समितीमध्ये मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सोयाबीन केंद्र सुरू करण्यात आले होते. या केंद्रात 18 नोव्हेंबर ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीत सोयाबीन खरेदी करण्याचा कालावधी ठेवण्यात आला होता. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील बांबळेवाडी येथे मालवाहू टेम्पो आणि कारची धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात कारमधील एक महिला ठार तर दोघे गंभीर जखमी झालेत. ही घटना रविवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत डोळासणे महामार्ग पोलिसांकडून मिळालेल्या माहिती अशी की अपघातग्रस्त कार ही नाशिक येथून पुण्याच्या दिशेने जात होती, तर मालवाहू ट्रक हा पुणे येथून नाशिकच्या दिशेने जात होता.
श्रीगोंदा तालुक्यातील कोकणगाव येथे कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या 14 गोवंशीयांची सुटका गोरक्षकांनी केली आहे. मात्र यावेळी स्थानिक लोकांसह उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना उपनेते साजन पाचपुते यांनी हस्तक्षेप करत गोरक्षकांना धमकी दिल्याचा आरोप करण्यात आला. दरम्यान या प्रकरणी गोरक्षक सामाजिक संघटनेचे सदस्य अक्षय राजेंद्र कांचन यांनी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून मुस्तफा कुरेशी, इब्राहिम कुरेशी, आतिक कुरेशी, साजन सदाशिव पाचपुते, महेश चव्हाण, शारदा महेश चव्हाण आणि तंटामुक्ती अध्यक्ष शिंदे यांच्या विरोधात रविवारी पहाटे गुन्हा दाखल केला. देशभरातील प्रमुख 21 देवस्थानामध्ये भाविकांची गर्दी वाढत असली तरी शिर्डीतील गर्दीत अपेक्षित वाढ होत नसल्याने अर्थकारणाला अपेक्षित गती मिळणार नसल्याबद्दल शिर्डीचे भूमिपुत्र सुरेश चव्हाणके यांनी खंत व्यक्त केली आहे. साईबाबांविषयी सुरू असलेल्या अपप्रचाराला सकारात्मक पद्धतीने उत्तर देण्यासाठी आणि आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शिर्डीचे प्रभाव मार्केटिंग करण्यासाठी सुरेश चव्हाणके यांच्या उपस्थितीत शिर्डीत सामाजिक कार्यकर्त्यांची चिंतन बैठक झाली. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करून जगभर अतिक्रमण विरोधी मोहीम सुरू आहे. या आदेशाचे पालन करणे यात दुमत नाही, परंतु प्रशासनाने आधी धनदांडग्यांचे व सत्ताधाऱ्यांचे घरगडी असल्यासारखं काम न करता या जिल्ह्यातील सर्वत्र आमदार, खासदार व पुढाऱ्यांचे बेकायदेशीर परवानगी नसलेल्या अतिक्रमण जागेत असलेल्या बांधकामांवर हटोडा चालवून पथदर्शी काम करावे, त्यानंतर सर्वसामान्यांचे अतिक्रमण नियमानुसार काढावे, अशी मागणी राज्याचे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केली आहे. जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित शेवगाव फेस्टिवल 2025 अंतर्गत घेण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धेसह लहानग्यांसह विविध वयोगटातील स्पर्धकांचा मोठा प्रतिसाद लाभला. रंगांच्या बहरदार साज शृंगाराने संपूर्ण वातावरणच रंगतदार झालं होतं. या चित्रकला स्पर्धेत लहान आणि मोठ्या गटांमध्ये स्पर्धा घेण्यात आल्या.
स्पर्धेतील विशेष आकर्षण म्हणजे रंगभरणा स्पर्धा, ज्यात जिल्ह्याभरातील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. विविध विषयांवर आधारित चित्रांमधून विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पनाशक्तीला आणि सृजनशीलतेला वाव दिला. स्पर्धेचे आयोजन सीमा संजय बुरुडे यांनी केलं होतं. या यशस्वी उपक्रमासाठी त्यांनी सर्व सहभागी स्पर्धक, शिक्षक आणि पालकांचे आभार मानले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना आपल्या कलागुणांना वाव मिळवण्याबरोबरच सांस्कृतिक आणि कलात्मक जाणीव विकसित करण्याची संधी मिळाल्याचं मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलं. शेवगाव फेस्टिवल 2025 अंतर्गत विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि महिलांसाठी विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असून त्यास प्रतिसादही उत्स्फूर्त मिळत आहे. तिथीनुसार शिवजयंती साजरी करण्यासाठी संगमनेर बसस्थानकासमोर मोकळी जागा मिळावी याकरिता शिवसेना आणि शिवजन्मोत्सव सोहळा समिती स्वाभिमानी संगमनेर शहर व तालुका यांच्या वतीने अर्ज करण्यात आले आहेत. त्यावरून काही काळ तणाव निर्माण झाला होता. ही जागा मिळावी याकरिता दोघेही आग्रही आहेत. कौडगाव पोस्ट ऑफिसमध्ये गुरुवारी दुपारी एका व्यक्तीने पोस्ट मास्तरला मारहाण करत सरकारी कामात अडथळा आणल्याची घटना घडली. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सत्यम अशोक दहिफळे यांनी फिर्याद दिली आहे. अनिकेत राजेंद्र ठोंबे असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. फिर्यादी गुरुवारी दुपारी 12:15 वाजता पोस्ट ऑफिसमध्ये काम करत होते. राहता तालुक्यातील लोणी बुद्रुक येथे भाऊसाहेब दादा विखे यांचे HP petrol pump येथे लावलेली दुचाकी अज्ञात व्यक्तीने चोरून नेली. ही घटना 7 ते 8 मार्च दरम्यान घडली. या प्रकरणी लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये ते संपतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.